Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spike. स्पाइकचा मराठीत अर्थ अणकुचीदार टोक, अणकुची, खिळा, मेख, बुटावर खिळे बसवणे, अणकुचीदार टोकाने भोसकणे, संपुष्टात आणणे, उघडून लावणे, एखाद्या पेयला मद्य मिसळणे किंवा एखादी बातमी इत्यादी नाकारणे होत आहे. स्पाइकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His writing is spiked with humour. दुसरा वाक्य आहे, Interest rates spiked up last week. तिसरा वाक्य आहे, She claimed that someone had spiked her drink with whisky. चौथा वाक्य आहे, His promotional chances were spiked. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.